नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही नादखुळा बैलजोडी आहे भुजबळ बंधू, टाळगाव चिखली, जिल्हा पुणे यांची. मित्रांनो, शेती विकायची नसते, शेती राखायची असते, याची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जय जवान जय किसान कमेंट मात्र नक्की करा.
आमच्या भागात आम्हीच असे एक शेतकरी आहोत ज्यांनी आजपर्यंत जमिनी नाही विकल्या. माझे वडील काय म्हणतात, माझ्या वडिलांचं एक तत्व आहे की आपण राखणदार आहोत, मालक नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याच शेतकऱ्यांनी स्वतःला शेतीचा मालक समजू नये. माझ्याकडं 70 एकर आहे, हे तुझ्याकडं काही नाहीये. मागच्या पिढीने तुला 70 एकर राखायला दिलेत, तू ते 70 एकर मारताना पुढच्या पिढीला द्यायचे आणि निघायचे. मग आता मी यातली 10 एकर विकतो, छे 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 छे, कारण तू मालक नाही ना. विकतो कधी आपण? ते माझं असेल तर. शेती ही शेतकऱ्याची नाहीच आहे, त्याच्या मागच्या पिढीने दिली आहे, ती पुढच्या पिढीकडे ढकलायची, त्याच्यावर शेतीच करायची. प्रत्येक शेतकरी जर जमीन विकायला लागला तर एक दिवस जगणं मुश्किल होईल. माझ्या वडिलांच्या तोंडी मी नेहमी ऐकतोय, शेती विकायची नसते रे, शेती राखायची असते. आपण काय मालक आहे का? आपण राखणदार.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात रगात गळतो.
पर्वा कष्टाची नाही र, पोट आमचं हे हातावरी. पर्वा कष्टाची नाही र, पोट आमचं हे हातावरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
नको धन दौलत आणि माडी, नको फिराया मोटार गाडी.
नको धन दौलत आणि माडी, नको फिराया मोटार गाडी.
ढवळ्या पवळ्याची खिल्लारी जोडी, सुख दुःखाचा नांगर ओढी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. आम्ही